नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विषय तर पाहिलाच असेल. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. लवकरात लवकर आपल्याला ह्या चांगल्या अशा काही व्हिडिओज असतील, गोष्टी असतील ते पाहायला ऐकायला मिळतील. मित्रांनो, आपण जाऊया विषयाकडे. आपण काही जास्त वेळ घेत नाही आज आहे. आणि जसा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये टेलर इतिहासच झाला की टेलर बाबा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बसला, त्याचं कारणच असं होतं की तात्पुरतं तरी बाबा त्या सुरक्षा रक्षकाला खिशाला भुर्दंड पडू नये आणि जे काही सिस्टेम आता आहे त्याच्यामध्ये बदल करणं हे लगेच काय होत नाही. आत्ता बोललं की आता लगेच असं होणं फार अवघड असतं. म्हणून ती जे काही सिस्टेम आहे त्या सिस्टेममधून बाबा त्या सुरक्षा रक्षकाला त्याच्यामध्ये होईल. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांचे मेसेज येते की साहेब बरं झालं, खूप छान झालं की तिथल्या तिथं आम्हाला ते करता येईल. आता पुढची स्टेप्स आपण घेतलेलीच आहे की सुरक्षा रक्षक मंडळाने आम्हाला कपडाच देण्यात यावा, त्याकरता आपण मेल जे आहे ते सुरक्षा रक्षक मंडळाला आपण मेल करतो आहे, संघटनेलासुद्धा मेल करतो आहे. त्या पद्धतीनं त्या पुढच्या काही सर्व काही घडामोडी आहेत त्या घडतील. आता याच्यामध्ये आणखीन एक आहे की आता सुरक्षा रक्षकाला आयडी कार्ड, तुम्ही म्हणत असाल की जे आयडी कार्ड आहे त्या आयडी कार्डविषयी सुरक्षा रक्षक संभ्रमात होते आणि सुरक्षा रक्षकाने पहिल्यांदा त्याचा आयडी कार्डचा जो फोटो आहे तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जमा केला होता आणि नंतर परत सुरक्षा रक्षक मंडळातून फोन केला की नाही, हा फोटो चालणार नाही आहे, ह्याचे कॅप जी चेंज आहे, लोबो पुढं नाही आहे, आर्टिकल्स तुमचे दिसत नाही आहेत आणि तुमची नेमप्लेटसुद्धा नाही आहे, तर तुम्हाला दुसरा फोटो घ्यावा लागेल, ते कॅप दुसरी घ्यावं लागेल. मग अशा सगळ्या काय गोष्टी आल्यानंतर परत त्या सुरक्षा रक्षकांनी तसा त्या पद्धतीनं फोटो काढायचा आणि परत सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जायचं. अशा सगळ्या काय गोष्टी झाल्यानंतर त्याची तक्रार आपल्या सुरक्षा रक्षक सर्व सुरक्षा रक्षकांनी कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे दिली. तर भोसले साहेबांनी प्रथमतः त्याची चौकशी केली की बाबा हे काय नक्की प्रकरण आहे, का सुरक्षा रक्षक मंडळाने असं केलं. तर त्याच्यामध्ये त्याच पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळ आता चाललेलं आहे की 1985मध्ये ज्यावेळेस सुरक्षा रक्षक सुपरवायझर सुरक्षा पर्यवेक्षकाला फीत जी दिली होती ते आता फीत आहे आणि त्याच्यामध्ये स्टार नाही आहे तर फीत पाहिजे, सुरक्षा रक्षकांनी ते पिकॅप वापरली पाहिजे, समोर युनिफॉर्मवरती लोगो असला पाहिजे, नेमप्लेट असली पाहिजे, आर्टिकल्स लायनर्स त्याच्यामध्ये दिसले पाहिजे, साईडला बॅच दिसले पाहिजेत, दोन कान जे आहेत ते व्यवस्थित दिसले पाहिजे आणि व्हाईट बॅकग्राऊंड, सफेद बॅकग्राऊंड हे दिसले पाहिजे. ह्या सगळ्या काय गोष्टी जर मित्रांनो दिसायच्या जर असतील तर तशा पद्धतीनं जर फोटो ह्याच्यामध्ये जाऊन काढला तर फोटो चांगला येतो. आणि असा जर फोटो घ्यायला गेला तर मित्रांनो 100-150 रुपये जातात. तर सुरक्षा रक्षकांचे पहा, नाहक सुरक्षा रक्षकाला त्याचा भुर्दंड पडला ते पडला, दोन दोन वेळा त्यांना काढावं लागले.
आणि मग याची माहिती घेतल्यानंतर कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी तुम्ही जे हे पत्र पाहताय हे पत्र सुरक्षारक्षक मंडळाला दिलं आणि त्या पत्रामध्ये काय नमूद केलं मित्रांनो, त्या पत्रामध्ये असं नमूद केलं आहे म्हणजे सुरक्षा रक्षकाने पहा मित्रांनो विचार कशा पद्धतीने असतात. आपले सुरक्षा रक्षकसुद्धा सुज्ञ आहे, चांगले आहेत, ते संघटनेच्या ऑफिसमध्ये येतात आणि साहेबांना स्वतः भेटतात. ही खास एक बाब आहे मित्रांनो, कारण वरून खाली आल्यानंतर आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर जी काही तिथे चर्चा झाली होती किंवा जी सुरक्षा रक्षकाला त्रास झाला होता तो सुरक्षा रक्षक तिथे येऊन सांगतो, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती नाही आहे, प्रत्यक्षात येतो तिथे. आणि मग त्यामुळे हा पत्रव्यवहार लगेच साहेबांनी पत्रव्यवहार केला आहे. ते तुम्ही पत्र पाहताय, ते पत्र त्यामध्ये काय म्हटलेलं आहे मित्रांनो की सुरक्षा रक्षकाला एकतर सुरक्षा रक्षक मंडळ आर्टिकल पूर्णतः देत नाही आणि आर्टिकल पूर्णतः देत नसल्यानंतर त्याच्याकडून जी अपेक्षा आहे की कॅप अशी पाहिजे, लायनर असं पाहिजे, त्याचं बॅच लागले पाहिजेत, लोगो असला पाहिजे, ह्या सगळ्या काही गोष्टी दिसला पाहिजे, ह्या सगळ्या काही गोष्टी पूर्तता जर होत नसेल तर त्या सुरक्षा रक्षक मंडळांना अशी सूचना केलेली आहे की मंडळाने जे ID card बनवण्याकरता जी काही एजन्सी असेल, जी काही संस्था जी काही नियुक्त केली असेल त्या संस्थेचा एक फोटोग्राफर आपल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये तो तिथे असावा आणि सुरक्षा रक्षकांना त्याच ठिकाणी त्यांचा जो काही फोटो आहे युनिफॉर्मवरती तो युनिफॉर्मवरती फोटो तिथे काढला जाईल आणि घेतला जाईल. त्यासाठी सुरक्षा रक्षक मंडळाने काय तरतूद करून ठेवायचे, सुरक्षा रक्षक मंडळाने ते युनिफॉर्मची तरतूद करायचे. म्हणजे सुरक्षा रक्षक असेल, हेडगार्ड असेल, सुरक्षा पर्यवेक्षक असेल, सुरक्षा अधिकारी असेल, जे काही हे युनिफॉर्म आहेत ते युनिफॉर्म जे युनिफॉर्म आहे ते युनिफॉर्म तयार ठेवायचे त्याच्या आर्टिकलप्रमाणे आणि त्या ठिकाणी तो सुरक्षा रक्षक ज्याला फोटो द्यायचा आहे तो सुरक्षा रक्षक येईल, ते युनिफॉर्म आहे ते युनिफॉर्म परिधान करेल आणि तिथेच त्याचा फोटो घेतला जाईल आणि ते IDसाठी ID बनवण्यासाठी पाठवला जाईल. म्हणजे सुरक्षा रक्षक एक वेळेस त्या ठिकाणी यावं लागेल सुरक्षा रक्षकाला आणि आल्यानंतर तो फोटोही त्या पद्धतीने चांगला निघेल <clears throat> जसा सुरक्षा रक्षक मंडळाला अपेक्षित आहे, जे नियमावलीप्रमाणे आहे, जे आर्टिकल सुरक्षा रक्षक मंडळाने तिथे समोर ठेवलेले ते आर्टिकलसुद्धा सुरक्षा रक्षकाला प्रत्यक्षात पाहायला मिळतील. ते आर्टिकल्स कशा पद्धतीनं सुरक्षा रक्षक युनिफॉर्मवरती आहेत आणि मग सुरक्षा रक्षक ही त्या पद्धतीनं त्याचा वापर जो आहे ते वापर करतील, सुरक्षा पर्यवेक्षक त्या पद्धतीनं वापर करतील, सुरक्षा अधिकारी त्या पद्धतीने वापर करतील आणि मग त्या ठिकाणी जो फोटो आहे तो एकच वेळेस सुरक्षा रक्षकाला यावं लागेल. जशा पद्धतीनं फोटो घ्यायचा आहे, दोन कान दिसले पाहिजेत, व्हाईट बॅकग्राऊंड असला पाहिजे, बॅच दिसला पाहिजे, तुमचा लोगो दिसला पाहिजे, ह्या सगळ्या काय गोष्टी त्या ठिकाणी. मग सुरक्षा रक्षक मंडळ परत एक वेळ तुम्हाला मेसेज किंवा कॉल करून सांगणार नाही आहे की बाबा रे परत एक वेळ या, आणि इथे फोटो द्या म्हणून. त्यामुळे मित्रांनो तो फोटोग्राफरसुद्धा त्या पद्धतीने फोटो काढेल. अशी जी काही सूचना आहे ती सूचना सध्या आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये सुरक्षारक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, सुरक्षारक्षक मंडळाचे सचिव गौरव नालिंदे साहेब यांनासुद्धा व्यवस्थितरित्या त्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगितलेत. त्याच्यावरती विचार करतो असं सुरक्षारक्षक मंडळ यांनी सांगितलेलं आहे की मंडळाने त्याच्याबद्दल विचार करावाच नक्की. कारण जो सुरक्षारक्षक आहे, आता बरेचसे सुरक्षारक्षक मला विचारते की साहेब ती कॅप कोणती घालायची, कारण आम्ही मित्रांनो ज्यावेळेस आता आपल्याकडे जे पूर्वीपासून जे कॅप आहे तीच कॅप वापरली जाते आणि मध्यंतरी मग सुरक्षारक्षक मंडळाने कॅप चेंज केली, त्याचे काही नोटिफिकेशन नाही आहे, काहीच नाही आहे, परंतु ते कॅप वाटप करायला सुरुवात केली आणि आता त्याच्यावरतीच आपला गणवेशावरती जो फोटो आहे तो फोटो तशा पद्धतीनं असायला हवा अशी त्यांची इच्छा आहे. तर मग ते फोटो तसा पाहिजे, फोटो त्या पद्धतीनं घेतला पाहिजे. आता मी सुद्धा ज्यावेळेस प्रथमतः सुरक्षा रक्षक मंडळाने नोटीस काढलं त्यामध्ये जी कॅप होती त्यामध्ये आर्टिकल्स होते, त्याच्या पद्धतीनं आम्ही ते फोटो काढले बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी. मंडळामध्ये गेल्यानंतर ते मंडळामध्ये घेतलेसुद्धा, परंतु काही त्याच्यामध्ये नियमावलीमध्ये त्या फॉर्म जे आहेत ते बाद करण्यात आलं आणि त्याच्यानंतर मग सुरक्षा रक्षक मंडळामधून मेसेजेस आणि कॉल येणे सुरुवात झाले की या या पद्धतीनं असं तुमचा परत एक वेळ तुम्हाला फोटो देणं जरुरीचं आहे. मग मित्रांनो सांगा, आपले सुरक्षा रक्षक ड्युटीवरती असतात. सध्या आपल्या सुरक्षा रक्षकांची अशी परवड आहे की ड्युटी करता करता नाकी नऊ येते, कारण आपला जो सहकारी असतो तो सहकारी आहे गावी. बरेचसे सुरक्षारक्षक सुट्टीला आता गावी आहेत आणि गावी सुट्टीला गेल्यामुळे सुरक्षारक्षकांचे जे काही कमतरता तिथे भासते, ज्या आपण आस्थापनेमध्ये काम करतो तिथे, आणि त्याच्यामुळे एक आपला सहकारी गेल्यानंतर आपल्याला किती परवड करावं लागते आणि त्या सुरक्षारक्षकाला परत वेळात वेळ काढून मग मंडळामध्ये यायचं म्हटलं तर तो बिचारा इतका त्रस्त होतो की विचारू नका मित्रांनो. आणि मग अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून प्रथमच त्या ठिकाणी आपला जो टेलर जसा बसला तसाच मित्रांनो आता आपल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये आपल्याला जो फोटोग्राफर आहे तो फोटोग्राफर त्या ठिकाणी बसला पाहिजे. आणि एक नमूद गोष्ट आपल्याला करावीशी वाटते की मित्रांनो तुम्हाला मी लायनर दाखवलं असेल, हे लायनर पाहताय तुम्ही, आम्ही सुरक्षारक्षक मंडळाला हे सुद्धा निदर्शनास आणून दिले की ह्या पद्धतीने लायनर जे आहे ते असलं पाहिजे. जे कवर आहे ते कवर किती छान पद्धतीचं आहे पहा, हे कवरसुद्धा अशा पद्धतीने जर असेल तर मित्रांनो किती अतिशय सुंदर त्या सुरक्षा रक्षकाचा ID जो आहे तो त्याच्यामध्ये सेफली आणि चांगला राहील, IDही चांगला उठावदार दिसेल आणि त्याच्यामध्ये एकदम सेफली ID त्याच्यामध्ये राहील. सुरक्षा रक्षक मंडळाने ह्याच्याबाबतसुद्धा विचार करायला पाहिजे. जे काही ज्यांना कोणाला तुम्ही देत असाल किंवा कुठली संस्था किंवा एजन्सी नियुक्त केली असेल तर त्यांना हे प्रामुख्याने सांगायला पाहिजे की बाबा हे अशा अशा पद्धतीचं आहे आणि हे चांगल्या आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे आणि हे सुरक्षा रक्षकाला मिळावं. फार छान दिसतं मित्रांनो युनिफॉर्मवरती आता आपण परिधान केलं तर फार छान वाटतं. मला एका आपल्या सुरक्षा रक्षक आहेत, भरपूरसे त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत, जाण्याचा योगायोग त्या ठिकाणी आहे. त्यांनी मला ते लाईन सांगितले की साहेब आम्हाला ते उपलब्ध करून द्या. त्या पद्धतीने मीही त्यांना उपलब्ध करून देतो आहे. मलाही त्या ठिकाणी त्यांना भेटायला जायचं आहे आणि त्यांना उपलब्ध करून देण्याकरता मी ते घेऊन आलो आहे. फार छान आणि सुंदर आहे ते लायनर. कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा मित्रांनो, आपण त्यांना पोच करूया त्या पद्धतीनं. आपल्या जवळपास असेल तर आपण नक्कीच पोच करू. आता या सर्व गोष्टी महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक म्हणले असतील की साहेब तुम्ही सर्व काय सांगताय सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडाचं, हा सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाचं ज्या काही गोष्टी आता चालू आहेत की नाही, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा त्याच्याकडे लक्ष घालावे, त्यातील सुरक्षा रक्षकांनी सुद्धा त्या त्या मंडळामध्ये लक्ष घालावे. त्या त्या मंडळामध्ये सध्या परिस्थिती कशा पद्धतीने चालू आहे, मुंबईमध्ये कशा पद्धतीने चालू आहे, काय काय मुंबईमध्ये बदल होत आहेत, त्या पद्धतीने इतरही जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अशा पद्धतीने बदल झाला पाहिजे. अशा पद्धतीने सुरक्षा रक्षकाचा नाहक त्रास सुरक्षा रक्षकाला नाही झाला पाहिजे, हे तेथील सुरक्षा रक्षकाने प्रामुख्याने घेतलं पाहिजे. आणि अशा सुविधा ज्या आहेत तेथे सुद्धा आम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा तशा सुविधा मिळणं जरुरी आहे. म्हणून त्या सुरक्षा रक्षकांनी त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळाला तेथील अध्यक्षांना अशी विनंती वरजा अर्ज करत चला, त्यांना सांगत चला की या या पद्धतीनं सुरक्षा रक्षकाला या या पद्धतीनं ID कार्डचं, या या पद्धतीने त्याचा युनिफॉर्म, या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो या सांगत चला, करत चला, पत्रव्यवहार करत चला, ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या पाहिजेत. मित्रांनो आपला काय अधिकचा वेळ घेत नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.